यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH29 media, बातमी आपल्या गावाची.
गैर आदिवासी समाजाला अनुसूचित प्रवर्गात समावेश नको, आदिवासी बांधव एकवटले. महाराष्ट्रातील मूळ आदिवासी समाजाला असलेल्या आरक्षणामध्ये गैर आदिवासी संघटनांकडून जसे की बंजारा समाज मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रात निवेदने देऊन अनुसूचित जमातींच्या प्रवर्गांमध्ये समाविष्ट करण्याकरिता महाराष्ट्र सरकारला बंजारा समाजाकडून धारेवर धरण्यात येत असल्यामुळे अनुसूचित प्रवर्गामध्ये असलेल्या आदिवासी समाजाची मुस्कटदाबी झाल्याशिवाय राहणार नाही. हे आदिवासी समाज बांधवांवर अन्याय होणार असल्यामुळे या बाबींचा आदिवासी बांधवांनी निषेध मोर्चा काढून गैर आदिवासींना अनुसूचित प्रवर्गामध्ये समाविष्ट न करण्यासाठी निषेध नोंदवण्यात आलाय. वास्तविक पाहता बंजारा समाजाला आरक्षण असताना हैदराबादच्या गॅझेट व जुन्या रसायती दस्तऐवजाचा आधार घेत बंजारा समाजांनी अनुसूचित प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची सरकारकडे मागणी लावून धरली. ती भारत सरकारच्या अधिकृत जनगणना अहवालामध्ये बंजारा समाजाचा अनुसूचित जातींमध्ये समावेश कधीही झालेला नसल्याची ऐतिहासिक स्पष्टोक्ती असल्यामुळे digras तालुक्यातील अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेने याबाबत 12 सप्टेंबर रोजी शहरातील बिरसा मुंडा चौकात एकत्र येऊन सरकारविरोधी निदर्शने करत बंजारा समाजाला अनुसूचित प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये, जर असे सरकारने केल्यास याहीपेक्षा उग्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा तहसीलदार यांच्या मार्फत महामहिम राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना यावेळी निवेदन देताना देण्यात आलाय. यावेळी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे पदाधिकारी व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MH29 मीडियासाठी अशोक जाधव, digras.
Banjara समाजाची मागणी काय आहे की हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आदिवासीचं आरक्षण द्या, परंतु हैदराबाद गॅजेट 1909 मध्ये प्रकाशित झालं आणि हैदराबाद गॅजेटच्या पेज नंबर 24 वर, गॅजेटच्या 24 वर the Lambadi or Banjara who are grain carrier आणि आकडा दिलेला आहे 1,72,300. ही जमात धान्य वाहून नेणारी, म्हणजे एका ठिकाणी वस्ती करून न राहणारी. आणि दुसऱ्यामध्ये काय म्हणलंय, वॉन्डरिंग ट्राईब म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर भटकंती जमात असे म्हटले. अनओरिजिनल ट्रायबल, आणि त्याच्याच मध्ये एक म्हणलंय अनओरिजिनल ट्रायबल कोण 55,000, भिल 9,600. आणि आदिवासीच्या बाबतीत जर सांगायचं झालं, ही एक जमात एका विशिष्ट भूभागावर वास्तव करणारी जमात आहे, त्यालाच आदिवासी शेड्यूल ट्राईब म्हणलं गेलेलं आहे. भारतात जातीची वर्गवार ही लिस्ट 1950 साली झाली.
आणि आंध्र प्रदेशमध्ये 1976च्या नंतर स्टेट गव्हर्नमेंटवर असाच राजकीय दबाव आणून तिथं बंजारा समाजाला आदिवासीत घुसवण्यात आलं, परंतु त्या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात विरोध झाला. आजही केंद्राची त्याला मान्य.
बांधवांनो, आज आपण digras तालुक्यामध्ये सकल आदिवासी समाज संघटनांच्या वतीने, म्हणजेच सर्व प्रकारच्या आदिवासींच्या संघटना या एकत्रितपणे येऊन सकल आदिवासी समाज संघटनेच्या वतीने आपण बंजारा समाज आणि धनगर समाज आदिवासीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करू इच्छित आहे. आणि यासाठी आम्ही ज्या लोकांना निवडून दिलं, आमचे हे आमदार या बंजारा समाजाच्या आरक्षणाला, बंजारी लोकांना, समाजाला आदिवासीचं आरक्षण देऊ इच्छितात. याचा पुरावा म्हणजे या आमदार खासदारांनी बंजारा समाजाच्या समर्थनामध्ये मिटिंगा, निवेदना, मोर्चे काढायला सुरुवात केली. खरं म्हणजे आमदार हा कोण्या एका जातीचा, कोण्या एका समाजाचा नसतो. आमदार हा कोण्याही एका जातीचा, समाजाचा नसतो. आणि म्हणून आमच्या digras तालुक्यामध्ये किंवा दारव्हा digras नेर मतदारसंघामध्ये आमचा आदिवासी समाज मोठ्या संख्येनं आहे आणि आदिवासीच्या आरक्षणामध्ये बंजारा समाजाला हेच आमचा ज्याला आम्ही आमदार म्हणतो आहे, तर हा आदिवासीचं आरक्षण जर देऊ इच्छित असेल तर काय मग त्या मतदारसंघातील बांधवाला न्याय देण्याचं काम करतो आहे काय?
नाही होणार आता. नाही होणार, कारण
तर आम्हाला दिसते आहे की मुळीच नाही. हेच आमदार जेव्हा निवडून गेल्यानंतर शपथ घेतात संविधानाची, तर त्या शपथीमध्ये सांगितले जाते, समाजामध्ये कोणत्याही जाती जमाती सोबत कसल्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही. परंतु आम्हाला आज काय दिसते आहे, आदिवासीच्या आरक्षणामध्ये बंजारा समाजाला, हे आदिवासीचं आरक्षण बंजारा समाजाला देण्याची भाषा हे लोक करत नाही. भाषाच नाही तर मोर्चे काढत आहे, निवेदनं देत आहे, मुंबई सारख्या ठिकाणी मिटिंगा घेत आहे. याचा अर्थ काय समाजाचा? मग आमचे जे लोक या लोकांच्या मागे आहे, तर काय आमच्या आदिवासी लोकांचं या बंजारा समाजाला आमच्या आदिवासीमध्ये आरक्षण देण्यात यावं, काय ते समर्थन करतात? बीजेपीमध्ये किंवा या आमदाराच्या मागे असलेला आदिवासी आमचा समाज, आता त्यांनी डोळे उघडले पाहिजे.